आठवण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, मी Arun Andhale patil. आपण पाहतात navmaharashtra. एक धक्कादायक बातमी पाकिस्तानवरून समोर येत आहे. तुम्ही म्हणत असाल पाकिस्तानला पाकिस्तान कसे काय म्हणू शकता? तर मित्रांनो, ज्यावेळी भारत आणि पाकिस्तानची फाळणी वाटणी झाली त्यावेळी मुसलमानांना पाकिस्तान दिलं आणि हिंदूंना हिंदुस्थान. पाक म्हणजे पवित्र स्थान, परंतु या पाकिस्तानामध्ये कुठलेही पवित्र काम केलं जात नाही. या ठिकाणी फक्त पाप पाप आणि पाप केलं जातं आणि तेही धर्माच्या नावाखाली, जिहादच्या नावाखाली. आणि हिंदूंना काफीर म्हणून त्यांना मारलं तर पुण्य लागतं. या कुराणच्या आदेशावरून हे पापी राक्षस हिंदूंचा व हिंदुस्थानचा द्वेष करत आहे. पाकिस्तान दिल्यानंतर राहिलेला देश हा हिंदुस्थान म्हणून ओळखला जाऊ लागला. परंतु भारताचे बाप म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि नेहरू चाचा यांना मात्र हिंदुस्थान हे नाव पसंत नव्हतं, म्हणून त्यांनी भारत आणि इंडिया या नावाने हा देश ओळखला जाईल असं जाहीर केलं व मुस्लिमांच्या दाढ्या कुर कुरवाळणे तेव्हापासून पुन्हा एकदा सुरू झालं. आजही काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असेल, उबाठा शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इतर जे पक्ष आहेत ते मुस्लिमांच्या मतांसाठी त्यांच्या दाढ्या कुरवाळतात व ते आजही या दाढ्या कुरवाळत आहेत. पंच्याहत्तर वर्षात दीड करोड करोड जे मुसलमान भारतात राहिले ते आज चाळीस करोडच्या वर पोचलेले आहेत. त्या लोकसंख्येत दुसरा महत्त्वाचा वाटा आहे बांगलादेशी भिकारी, पाकिस्तानी भिकारी, म्यानमारचे भिशार भिकारी हे सर्व भारतात येऊन स्थायिक होत आहेत. त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक कार्ड सगळं मिळत आहे. आणि मग या ठिकाणी पाकिस्तानाच्या धार्जिण्यांचे कुठं मिरवणुकीचे कार्यक्रम असेल तर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा हे शैतान या भारतात सुद्धा देत आहेत. पहलगावच्या घटनेनंतर मोदींनी पाकिस्तानवाल्यांना एक इशारा दिला की तुम्हाला अशी सजा देऊ की तुम्ही ती आयुष्यभर ध्यानात ठेवाल. आणि त्याचबरोबर त्यांनी ताबडतोब ॲक्शन देखील सुरू केली. सिंधू नदीवरचा जो करार होता तो पाकिस्तान आणि भारतात झाला होता, तो करार प्रथम त्यांनी रद्द केला. पाकिस्तानवाल्यांना अठ्ठेचाळीस तासात हा देश सोडण्याचे आदेश दिले. त्यांचे जे आपण दूत म्हणतो त्यांनासुद्धा देश सोडण्याचे आदेश दिले. आणि अशा काही त्यांनी आता बॉम्ब टाकलेले आहेत की पाकिस्तानवाले आता तोबा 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 करत आहेत. हे पापी लोक या ठिकाणी विष कालवत आहेत. पाणी बंद केले तर आम्ही तुमचा श्वास बंद करू. या दहशतवादी डुकरांची अवलाद आणि राक्षस हाफिज सईद याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धमकी देणारा व्हिडिओ आज व्हायरल होतोय. तुम्ही बंद पाणी बंद कराल तर आम्ही तुमचा श्वास बंद करू, काश्मीर खोऱ्यामध्ये रक्त वाहील, अशा अनेक धमक्या त्यांनी त्या या दहशतवादी सैतान जो आहे हाफिज सईद याने दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ पाकिस्तानी गुप्तचर संस्थेने सोशल मीडियावरती व्हायरल केला आहे आणि असा दावा देखील त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर पाणी बंद केल्यानंतर पाकिस्तानचे काय हाल होतील ते त्यांना लवकरच कळेल, कारण हे काही एका दिवसात पाणी बंद होणार नाही, त्याला कालावधी जाईल, पण नंतर मात्र त्यांना अक्षरशः भीक मागावी लागेल, हे देखील निर्विवाद सत्य आहे. या व्हायरल व्हिडिओमधील जम्मू काश्मीरमधील पहलगावमध्ये भीषण दहशतवादी हल्ला मंगळवारी झाला. त्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात कठोर कारवाईचे निर्णय घेतले. भारताने सिंधू करार रद्द केला. त्यानंतर दोन्ही देशात तणाव वाढला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर कुविख्यात दहशतवादी शैतान हाफिज सईद याचा जुना व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओतून हाफिज सईद यांनी पंतप्रधान मोदी यांना धमकी दिली आहे आणि अशा प्रकारे हा नेहमी हे ज्यावेळी त्यांची ते मशीदमध्ये नमाज, शुक्रवारी नमाजाची वेळ असते किंवा इतर काही भाषणं होतात, ते फक्त आणि फक्त काफीर आणि हिंदूंच्या विरोधातच हे जहर ओकलं जातं आणि हिंदू मात्र आपले राम राम करत बसलेले आहेत. आणि दहशतवादी हाफिज सईद याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याने भारताला धमकावण्याचा प्रयत्न करू नका असा जो दम भरलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये हा जो दहशतवादी आहे हा हाफिज सईद भारताविरोधात विष ओकत आहे आणि अशा प्रकारे भारतामध्ये सुद्धा त्यांचे काही समर्थक आहेत. परंतु या पहलगावच्या हल्ल्याने मात्र एक झाले की भारतातील बहुसंख्य मुसलमान या पाकिस्तानच्या निर्णयाच्या विरोधात गेलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी जुम्मा मशीद असेल किंवा या ठिकाणी त्यांनी आपल्या हाताला पाया आपल्या दंडाला काळं फडकं बांधून त्यांनी त्या ठिकाणी निषेध केलेला आहे. चीन पाकिस्तान कॉरिडॉरच्या योजना उधळून लावण्या लावण्याचा देखील यांचा प्रयत्न आहे. तुम्ही बंद पाणी बंद कराल, आम्ही तुमचा श्वास बंद करू, खोऱ्यात रक्त वाहील, अशा प्रकारचे जे धमकीवाजा आहे हे माकडं हे आता सध्या भिकेचे कटोरे घेऊन फिरत आहेत. परंतु हे जे डुकराचे पिल्लं आहेत यांना त्याची काही लाज वाटत नाही. आपल्या टिंबटिंब खाली काय गळतंय ते त्यांनी पाहावं, परंतु ते आता भारताला दम देत आहेत आणि आता त्याचा तो दम जो देणार आहे ते असं कळतं की आता कुठल्या तरी बिळामध्ये जाऊन लपलेले आहे. तो पाकिस्तानचा कोण राष्ट्र लष्कर प्रमुख हा हाफिज सईद असे जे साप आहेत हिरवे साप ते आता बिळामध्ये जाऊन लपलेले आहेत आणि वेळोवेळी ते आपला फणा काढतात. पाकिस्तानचे जे धर्म वेडे मुसलमान आहेत ते मात्र त्यांच्या या भाषणांना बळी पडतात आणि मग अशा प्रकारे ते स्वतःच्या पायावरती आपला म्हणजे दगड पाडून घेत आहेत. तर चला पाहूया हा जो शैतान राक्षस डुकराचा पिल्लू जे गरळ ओकतंय सापाचं पिल्लू, ते नरेंद्र मोदी आणि भारताला हिंदुस्थानला काय धमकी देतोय हे आपण पाहूया.
वहां ये बकवास करे और कहे कि हाफिज सईद चुप रहे और मैं चुप नहीं रहूंगा, तेरी जुबान इंशाअल्लाह हम खींच के रहेंगे. तू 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 दबाव डाल रहा है इस्लामाबाद पर, हाफिज सईद क्यों बोलता है? और तू बोलेगा तो हम बोलेंगे इंशाअल्लाह. तू कहेगा कि पाकिस्तान का पानी रोकेंगे, कश्मीर के अंदर डैम बना के तुम पाकिस्तान के पानी को रोकोगे, पाकिस्तान की ज़राअत सनत का खात्मा करके, पाकिस्तान की मईशत तबाह करके, सी पैक के मंसूबे नाकाम करने के लिए तू बड़के मारेगा और तू चाहेगा हम चुप रहे. सुन, अगर तू पानी बंद करेगा इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा.